समारंभ असेल किंवा मग घरात एखादी छोटीशी पार्टी असेल किंवा आपल्या घरी अचानक कोणी पाहुणे येणार असतील तर त्यावेळेस आपल्याकडे हमखास बनला जाणारा गोडाचा पदार्थ म्हणजे गुलाबजाम. तर प्रीमिक्सपासून गुलाबजाम बनवणं अगदी सोपं झालं आहे बघा. तर आज आपण सुद्धा एकदम मऊ रसरशीत परफेक्ट गुलाबजाम कसे करायचे हे बघणार आहोत. तर पाकात न चिरता किंवा मग पाकात न विरघळता छान आतपर्यंत पाक मुरलेला मस्त असे मऊ रसरशीत गुलाबजाम कसे करायचे तर यासाठी भरपूर साऱ्या टिप्समध्ये तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करून घ्या. हा तर गुलाबजाम बनवण्यासाठी आता मी इथे गिट्सचं पॅकेट घेतलेलं आहे प्रीमिक्सचं. तर हे अडीचशे ग्रॅमचं पॅकेट आहे. तर यावर लिहिलेलं आहे की त्याच्यात आपले चाळीस गुलाबजाम बनतील, पण आपण जशी साईज घेणार आहे त्याप्रमाणे आपले गुलाबजाम बनतील बघा. जर तुम्ही छोटे साईजचे घेतले तर जास्तही बनवू शकतात आणि जर मोठ्या साईजचे घेतले तर कमीही बनवू शकतात, म्हणजे कमी जास्त होऊ शकतात. तर अडीचशे ग्रॅमचं पूर्ण प्रीमिक्स मी आता बनवणार आहे. तर मी एका ताटामध्ये हे प्रीमिक्स काढून घेतलं आणि ह्याच्या आता आपल्याला हाताने स्मूथ करून घ्यायचं आहे. तर बघा सर्व प्रीमिक्स हाताने एकसारखं स्मूथ करून झाल्यानंतर यात लागेल तसं थोडं थोडं दूध आपल्याला मिक्स करून याचा मस्त सॉफ्ट असा डो बनवून घ्यायचा आहे. तर बघा मी इथे दुधाचा वापर करते आहे. तुमच्याकडे जर दूध नसेल तर तुम्ही दुधाच्या ऐवजी पाण्याचा जरी वापर केला तरीही चालणार आहे, पण दुधामध्ये हे गुलाबजाम खूप छान टेस्ट लागते, त्याच्यामुळे मी पूर्ण दुधामध्येच भिजवते आहे. जर तुमच्याकडे दूध कमी असेल तर, तर तुम्ही दूध आणि पाणी मिक्स करूनही याचा डो बनवू शकतात. तर इथे मी दुधा दूध थोडं थोडं ॲड करून आता छान सॉफ्ट असा डो बनवून घेते आहे. तर मैत्रिणींनो, याचं पीठ भिजवताना आपण थोडं थोडं दूध घालतो तेव्हा अगदी आपण पोळीचं कणिक जसं घट्ट मळतो त्याप्रमाणे आपल्याला रगडून रगडून पीठ भिजवायचं नाही आहे, तर अगदी हलक्या हाताने म्हणजे आपल्या हाताच्या बोटांनी आपल्याला हे मिक्स करायचं आहे व्यवस्थित दुधामध्ये आणि छान सॉफ्ट असा डो बनवायचा आहे. तर बघा कितीही सॉफ्ट डो भिजवला तरी थोड्या वेळानंतर तो आपला कोरडा होणारच आहे, त्याच्यामुळे थोडासा भिजताना सैलच भिजायचा आहे. तर बघा थोडा कडक वाटत होता, त्याच्यामुळे पुन्हा थोडं थोडं दूध घातलं आणि छान सैल असा आपल्याला डो बनवून घेतलेला आहे. तर डो भिजवताना एवढी काळजी नक्की घ्या मैत्रिणींनो की आपल्याला अगदी हलक्या हाताने डो बनवायचा आहे. दहा मिनिटासाठी ह्या पिठाला आता रेस्टला ठेवल्यानंतर बघा याचे गुलाबजाम करायला घ्यायचे आहे. तर मी हाताला थोडंसं तूप लावलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप किंवा तेल काहीही लावू शकतात बरं का मैत्रिणींनो. तर बघा आता इथे क्रॅक्स फ्री आपल्याला मस्त असे छोटे छोटे गुलाबजाम बनवून घ्यायचे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईज बनवू शकता, छोटे मोठे किंवा अगदी मीडियम जरी बनवले तर मी तुम्हाला सांगते की आमच्या घरी तरी मीडियम साईजचे गुलाबजाम आवडतात, पण आज मी व्हिडिओसाठी जरा मोठ्या साईजचे बनवणार आहे, म्हणजे अगदी हॉटेलमध्ये किंवा बाजारात मिळतं अगदी त्याप्रमाणे बघा. तर आपले गुलाबजाम मी या साईजचे बनवले, म्हणजे मीडियम साईज आहे सध्या, पण ती जेव्हा आपण तळू आणि पाकात टाकू तर डबलने होणार आहे. तर बघा इथे मीडियम साईजचे झटपट असे क्रॅक्स फ्री आपल्याला गुलाबजाम बनवून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर हे डो बनवला आणि लगेच जर तुम्ही त्याचे गुलाबजाम करायला घेतले तर बघा त्या गुलाबजाम तुमचे कोरडे पडत जातात आणि त्यांना हळूहळू थोड्या वेळाने क्रॅक्स पडत जातात. त्याच्यामुळे मी तुम्हाला महत्त्वाची टिप्स सांगितलेली आहे की डो भिजवल्यानंतर कमीत कमी दहा मिनटासाठी आपल्याला हे प्रीमिक्स म्हणजेच गुलाबजामचं पीठ आपल्याला दहा मिनटासाठी रेस्टला ठेवायचं आहे आणि त्यानंतरच गुलाबजाम बनवायला घ्या. तर तुमचे गुलाबजाम हे क्रॅक्स फ्री बनतील आणि तेलात टाकल्यानंतर फुटणार देखील नाही, पघळणार नाही. तर बघा इथे अगदी झटपट असे आपले गुलाबजाम बनवून झालेले आहे. तर गुलाबजामच्या पॅकेटवर लिहिलेलं होतं की चाळीस बनतील, पण माझी इथे पस्तीस बनलेले आहे बघा, कारण आपण साईज जरा मोठी घेतलेली आहे इथे. तर आता सर्व गुलाबजाम बनलेले आहेत. एका साईडला मी तेल तापायला ठेवते, म्हणजे आपल्या गुलाबजामला क्रॅक्स जाणार नाही. आपण झटपट अशी गुलाबजाम तळून घेणार आहोत. तेल इथे मीडियम गरम हवं आहे आपल्याला, जास्त कडकडीत गरम नको आहे, कारण तेल कडकडीत गरम असलं म्हणजे गुलाबजाम फक्त वरतून लालसर होता पण आतून व्यवस्थित तळले जात नाही. तर बघा तेल आपण आता गरम होऊ देऊ तोपर्यंत इकडे मी पाक बनवायला ठेवते. तर मी इथे दीड वाटी पाक बनवणार आहे. तर त्याच्यासाठी दीड वाटी साखर घेतलेली आहे आणि ज्या वाटीने साखर घेतलेली आहे त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. तर आपल्याला इथे दीड वाटीला अगदी थोडं वरती आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर एवढ्या साईजची मी वाटी घेतली आहे. तर हे अडीचशे ग्रॅमचं माप आहे. तर इथे पाक जास्तही होत नाही आणि एकदम कोरडेही होणार नाही आपले गुलाबजाम. तर दीड वाटीचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे बघा. तेल इथे जास्त कडकडीत झाल्यामुळे मी गॅस बंद करून दिला आणि पूर्ण आपण पाकच बनवून घेऊया. तर बघा इथे मी काय केलं आहे, तीन ते चार वेलदोड्या इथे मस्त कुटणीमध्ये कुटून घेतले आणि त्यानंतर आपल्याला सालासह पाकात घालायचे आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला चमच्याने साखर देखील ढवळत राहायची आहे बघा, म्हणजे साखर लवकर पगळेल. तर आता इथे आपण एका साईडला मी गॅस देखील चालू केला गुलाबजाम तळण्यासाठी. तर गॅस एकदम लो ठेवायचा आहे आणि यात आपल्याला एक एक करून गुलाबजाम सोडायचे. तर पहिले मी इथे दोन तीनच तळते. तर बघा तर बघा तळताना मी काट्या चमच्याचा वापर केला की मग खाली चिटकताय की काय गुलाबजाम, तर खाली काही चिटकत नाही आहे गुलाबजाम, त्याच्यामुळे आता डायरेक्ट चमच्यानेच तळून घेते आहे. तर बघा गुलाबजाम तळताना एकसारखे हलवत राहायचे आहे, म्हणजे त्याचा कलरही एकसारखा येतो सर्व साईडने आणि सर्व साईडने छान आतपर्यंत तळले जातात. तर बघा गुलाबजाम थोडेसे लालसर दिसायला लागले म्हणजे काढून घ्यायचे, कारण त्याची जी स्वतःची उष्णता असते, आतली उष्णता, गरमपणा, त्याच्यामुळे ते अजून थोड्या वेळाने लालसर होतात. तर बघा मैत्रिणींनो, एका साईडला पाक देखील मीडियम फ्लेमवर आपण बनवायला ठेवलेला आहे आणि एका साईडला गुलाबजाम देखील तळतो आहे. तो गुलाबजामचा एकदम सुंदर असा कलर येतो आहे. अगदी असाच कलर येईल असे आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे आहे आणि मध्ये मध्ये पाक देखील आपल्याला ढवळत राहायचा आहे. तर मी इथे आता पाक चेक केला, पण अजूनही पाक आपला झालेला नाही आहे हवा तसा, त्याच्यामुळे आपण गॅस अजूनही चालूच ठेवणार आहोत आणि एका साईडला गुलाबजाम तळत राहणार आहे. तर बघा, गुलाबजाम तळताना एकसारखे हलवत राहायचे. आपण टाकले आणि सोडून दिले असं कधीही करायचं नाही आहे मैत्रिणींनो. टाकल्यानंतर एकसारखे हलवत राहायचे आहे हलके हाताने, म्हणजे सर्व साईडने कलर छान येईल गुलाबजामला. तर बघा, गुलाबजाम आता निम्मे तळून झालेले आहे, तर निम्मेच राहिले फक्त. तर ही तळायची एक परफेक्ट ट्रिक आहे. तर ह्या प्रकारे जर तुम्ही गुलाबजाम तळले तर त्यांना क्रॅक्सही जाणार नाही आणि ते पाकात टाकल्यानंतर पघळणार देखील नाही बघा. तर बघा मैत्रिणींनो, आपण ज्या प्रकारे गुलाबजाम केलेले आहे थोडा वेळ पीठ रेस्टला ठेवून, तर हे गुलाबजामला थोडेही क्रॅक्स जात नाही आहे आणि तेलात देखील पगळत नाही आहे बघा. तर ही महत्त्वाची टीप नक्की लक्षात ठेवा बरं का मैत्रिणींनो, म्हणजे तुमचे गुलाबजाम हे परफेक्ट येतील, बाजारासारखेच बिलकुल त्या फुटणार नाही, क्रॅक्स जाणार नाही किंवा त्यांचा कलरही अगदी परफेक्ट राहील. तुम्ही जर या छोट्या छोट्या टिप्स जर फॉलो केला तर. शिवाय अडीचशे ग्रॅम पॅकेटला दीड वाटी साखर हे देखील प्रमाण अगदी परफेक्ट आहे. त्याच्याने पाक तुमचा कमीही होत नाही आणि एकदम जास्त उरतही नाही, कारण जास्त पाक जर उरला तर पुन्हा प्रश्न पडतो की ह्या पाकाचं करायचं काय. तर बघा, तुमची वाटी जर छोटी असेल तर तुम्ही त्या ठिकाणी दोन वाटी साखर घेऊ शकता. तर माझे वाटीचं साईज ही जरा मोठी आहे, त्याच्यामुळे मी दीड घेतलेली आहे. तर बघा, अगदी झटपट असे इथे गुलाबजाम तळून घेतलेले आहे आणि पुन्हा एकदा पाक चेक केला तर पाक आता दोन्ही बोटांच्या मध्ये घेतल्यानंतर चिकट वाटायला लागला आहे, त्याच्यामुळे मी आता इथे गॅस बंद केला आणि यात आता मी इथे केसर घालून घेणार आहे, म्हणजे कलर खूप छान येईल गुलाबजामला आणि थोडासा फ्लेवरही चेंज होतो बरं का मैत्रिणींनो. तर बघा, इथे मी केसर घालून घेतलेली आहे आणि उरलेले गुलाबजाम आता झटपट असे तळून घ्यायचे आहे, तोपर्यंत आपला पाक हा थंड होईल. आता इथे सर्व गुलाबजाम तळून झालेले आहे. तर बघा, हे गुलाबजाम थंड होतील. तर बघा, इथे पाक देखील आता थंड झाला आहे आणि केसरचं देखील मस्त आता कलर सुटलेला आहे. तर थंड झाल्यानंतर पुन्हा आपला थोडा पाक चिकट झालेला असेल. तर बघा, गुलाबजाम तळल्यानंतर त्यांना जराही क्रॅक्स गेलेले नाही आहे आणि त्यांचा कलरही एकदम सुंदर दिसतोय. तर आता इथे जे कोमट आपला पाक आहे त्या पाकामध्ये मी थोडे थोडे करून गुलाबजाम सोडते. तर बघा मैत्रिणींनो, आता तुम्ही एकदा व्हिडिओ बघा की आपल्या गुलाबजामची साईज केवढी आहे आणि आपण यांना आता रात्रभर झाकून ठेवणार आहे. तर उद्या यांची साईज केवढी होते, तर दुप्पटीने गुलाबजाम अगदी फुललेले राहणार आहे आणि आतपर्यंत यात पाक गेलेला असणार आहे. तर आता मी हे झाकण झाकून ठेवते. रात्रभर गुलाबजाम ठेवल्यानंतर बघा दुसऱ्या दिवशी गुलाबजाम खूपच सुंदर झालेले आहेत. गुलाबजामचा कलरही खूप छान आहे, शिवाय त्यांची साईजही अगदी टम्म फुगलेली आहे, म्हणजे दुप्पटीने वाढलेली आहे आणि पाकचं स्ट्रक्चर म्हणाल तर एकदम परफेक्ट झालेलं आहे. तुम्हाला कलर वाढणं समजतच असेल तर बघा मैत्रिणींनो, कलरही आपला छान आला आहे. एकदम आपले गुलाबजाम कच्चेही नाही आहे किंवा जास्त लालसरही झालेले नाही, अगदी मार्केटसारखे परफेक्ट तळले गेलेले आहे. हे गुलाबजाम मी रात्री बनवलेले असल्यामुळे रात्रभर झाकून ठेवले, पण जर तुम्ही दिवसा बनवत असाल तर दोन ते तीन तासामध्ये आपले गुलाबजाम छान मुरून जातात, म्हणजेच त्याच्यामध्ये पूर्ण पाक घुसून जातो. फक्त कोमट पाकामध्ये आपल्याला गुलाबजाम घालायचे म्हणजे ते लवकर मऊ होतात. तर बघा आता गुलाबजाम मी सर्व करायला घेतले, ते इतके सुंदर दिसत आहे, कोणी म्हणणारही नाही की हे घरी बनवलेले आहे, अगदी मार्केटसारखेच दिसत आहे. तर तुम्हालाही आजची परफेक्ट गुलाबजामची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिवाळीसाठी मी भरपूर फराळाचे व्हिडिओ शेअर केलेले आहे, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर एकदा नक्की चेक करा. आता हे गुलाबजाम एकदा मधोमध चिरून दाखवते. तर बघा पाक हा थेट आतपर्यंत मुरलेला आहे आणि एकदम रसरशीत असे आपले गुलाबजाम आता तयार आहे. तर बघा मैत्रिणींनो, चिरल्यानंतर आपले गुलाबजाम एकदम पोकळ आलेले आहे आणि शिवाय आतपर्यंत देखील पाक एकदम मुरलेला आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट देखील करायला विसरू नका, म्हणजे माझा उत्साह तुमच्यामुळे अजूनच वाढेल. तर पुन्हा भेटूया लवकरच. Bye bye.